मित्रांनो, बडनेरा रोडवरील तापडिया मॉल व तेथील दुकानांवर कोट्यवधी रुपयांचा मालमत्ता कर थकीत आहे. मात्र मॉलच्या बिल्डरने कायदेशीर पेच निर्माण केले असून याबाबत प्रशासनाकडेही आक्षेप नोंदवण्यात आला आहे. त्यामुळे या कराची वसुली कायदेशीर अडचणीत अडकली असून या अडचणीवर महापालिका प्रशासन कधी आणि कसा तोडगा काढतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, एकीकडे सामान्य मालमत्ताधारक महापालिकेच्या आवाहनाला प्रतिसाद देत नियमित कराचा भरणा करीत आहे, तर दुसरीकडे लाखो कोट्यवधी रुपयांचा कर आकारणी झालेल्या अनेक व्यावसायिक, शैक्षणिक, औद्योगिक संस्था मात्र कराचा भरणा करण्यास टाळाटाळ करीत असल्याचे चित्र आहे. 2 दिवसापूर्वीच राजापेठ झोनकडून 1.5 लाखाच्या मालमत्ता करासाठी एका दुकानाला सील लावण्यात आले, परंतु तरीही बहुतांश बड्या थकबाकीदारांकडून कायदेशीर पळवाटा शोधल्या जात आहे. मित्रांनो, तापडिया मॉलमध्ये सुमारे 61 विविध कंपन्यांचे शॉप आहे. हे शॉप मॉलच्या बिल्डरने भाड्याने दिले असल्याने भाड्याच्या कराराची प्रत देण्याची मागणी महापालिकेकडून करण्यात आली आहे. परंतु मॉलमध्ये शॉप भाड्याने दिले नसून आपणच ते शॉप चालवायला घेतले असल्याचा अजब दावा मॉलच्या बिल्डरकडून करण्यात येत आहे. प्रत्यक्षात सामान्य मालमत्ताधारकांच्या तुलनेत व्यावसायिक व त्यातही अशा प्रकारे भाड्याने ठेवलेल्या भोगवटादारांना अधिक दराने कराची आकारणी केली जाते. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात कर आकारणी झाल्याने हा मॉल चालवणे शक्य नसल्याचाही दावा बिल्डरने केला आहे. त्यामुळेच बिल्डरने भाडे कराराची प्रत देण्यास नकार दिला असला तरी महानगरपालिकेने ढोबळमानाने कराची आकारणी केली आहे. त्यानुसार या कराची रक्कम अंदाजे 4 कोटींच्या घरात जात असल्याची माहिती आहे. परंतु आता कर वसुलीचे प्रकरण सुनावणीत असल्यामुळे अद्याप प्रशासनाकडूनही याबाबत तोडगा निघालेला नाही. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.